श्रीराम. नमस्कार साधक बंधू भगिनींनो, Chaitanya Upasana या चॅनलवर मी सौ माधुरी कुलकर्णी आपले स्वागत करते. या चॅनलद्वारे आपण सोमवार ते शनिवार परमपूज्य श्री बापूसाहेब मराठे संकलित हृदय आठवणी या पुस्तकातील श्री गोंदवलेकर महाराज यांच्या काही गोष्टी व रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव बघणार आहोत. श्री महाराजांना त्रिवार वंदन करून मी आज आपणास हृदय आठवणी या पुस्तकातील दोन गोष्टी कथन करण्याचा प्रयत्न करते. आजच्या आपल्या पहिल्या गोष्टीचे नाव आहे संत आध्यात्मिक बिघाडांचे बरोबर निदान करून योग्य ती साधन योजना करतात. पॅथॉलॉजी शिकलेला एक डॉक्टर श्री महाराजांना भेटला. तो म्हणाला, रक्त, लघवी, थुंकी सूक्ष्मदर्शक यंत्रातून आम्ही तपासतो व कोणत्या जंतूच्या प्रादुर्भावामुळे शरीरात बिघाड झाला आहे हे शोधून काढतो. त्यामुळे रोगाचे अचूक निदान होते व बरोबर औषध योजना करता येते. रोगी लवकर बरा होतो. श्री महाराजांनी डॉक्टरचे कौतुक केले व त्यास म्हणाले, संत, सद्गुरू किंवा सत्पुरुष यांच्या अंकित जी माणसे होतात त्यांच्या वृत्तीत कोठे बिघाड होत आहे जसे तुम्हाला दुर्बिणीने कळते, संतांना अतींद्रिय ज्ञानाने कळते. त्यामुळे तुम्ही जसे रोगाचे अचूक निदान करता तसे वृत्तीत कोठे बिघाड आहे याचे अचूक निदान संतांकडून होते. मग वृत्ती सुधारण्याकरता काय साधना करावी याचे ते मार्मिक मार्गदर्शन करतात. असे केल्याने साधकाची परमार्थात प्रगती फार झपाट्याने होते. म्हणून संतास शरण जाणे अत्यंत हितावह असते. यातच संतांची महती आहे. श्रीराम समर्थ. आजच्या आपल्या दुसऱ्या गोष्टीचे नाव आहे, ज्याचे जेथे पारमार्थिक खाते असते तेथेच त्याला जावे लागते. एका साधकाने श्री महाराजांना विचारले की संत सगळे एकच असतात, असे असतात आपली इतक्या संतांची भेट झाली तरी त्यापैकी कोणी आपला अंगीकार केला नाही. आपल्याला बरेच कष्ट पडले व शेवटी तुकामाईकडे जाण्यास सांगितले. पहिल्या संताची गाठ पडल्यावर त्यांनीच आपला स्वीकार का केला नाही? श्री महाराजांनी उत्तर दिले की तुम्ही महाराष्ट्र बँकेत आहात. बँक ऑफ इंडियाचा एखादा खातेदार तुमच्याकडे आला व तेथील पैसे मला काढून द्या असे म्हणाला तर तुम्ही ते काढून देता का?
इतकेच नव्हे तर तुमच्याच बँकेच्या दुसऱ्या शाखेचा खातेदार आला आणि पैसे मागू लागला तरीही तुम्ही त्यास पैसे देत नाही. हे जसे तसेच ज्या संताकडे आपले खाते असते त्याची भेट होईपर्यंत असेच हिंडावे लागते. रामरायाने कृपा केली म्हणजे स्वतःचे असे कर्तव्य काहीच राहत नाही. जगाचा उद्धार हेच फक्त कर्तव्य उरते. श्री महाराज पुढे बोलले, भगवंताच्या घरी जगाच्या उद्धाराचे एक स्वतंत्र खाते आहे. संत त्यात सेवक होऊन राहतो. कोणत्या जीवाचा उद्धार कोणाकडून व्हायचा हेही त्या खात्यामार्फतच ठरते. त्याप्रमाणेच वागावे लागते. समजा एखाद्या खात्याचे तुम्ही वरिष्ठ अधिकारी आहात. तुम्हाला काही अधिकार दिलेले असतात. त्या अधिकारानुसार एखाद्याने तुमच्याकडे जर सवलत मागितली तर तुमच्या अधिकारात ती असली तर फारसे आढेवेढे न घेता तुम्ही त्यास ती देऊ शकता. भगवंताचे प्रेम एखाद्याने मागितले तर ती आपल्या अधिकारातील गोष्ट असल्याने विशेष आढेवेढे न घेता संत ती देऊ शकतो. पण प्रत्यक्ष अनुभव पाहिला तर ती गोष्ट मागणारा एखादाच निघतो. याचे मनास वाईट वाटते. बहुतेक सर्वजण ऐहिक विषयच मागतात. संताजवळ जेव्हा तुम्ही ऐहिक विषय मागतात तेव्हा असे होते. तुमच्या खात्याव्यतिरिक्त दुसऱ्या खात्यातील सवलत तुमच्याकडे मागितली म्हणजे तुम्हाला त्या खात्याच्या वरिष्ठ अधिकाऱ्याकडे शब्द टाकावा लागतो. त्याचप्रमाणे तुमचा फार आग्रह झाला तर संताला चित्रगुप्ताकडे शब्द टाकावा लागतो. वरचेवर असा शब्द टाकणे अडचणीचे असते, कारण त्यालाही ठरलेली बंधने आहेतच. तेव्हा एखादे प्रसंगी ऐहिक गोष्टीचा हट्ट धरल्यास त्याबाबत संताला काही करता येत नाही व तसे न केले म्हणजे तुम्ही संतावर रागवता. तरी असे न करता भगवंताचे प्रेम द्यावे हीच गोष्ट संताकडे आवर्जून मागावी. त्यात त्यांना आनंद होतो व आपले काम होऊनच जाते. साधकहो, या श्री महाराजांच्या गोष्टी ऐकून कोणी एक साधक जरी नामास लागला तरी माझी सेवा श्रीचरणी रुजू झाली असे मी समजेन. श्रीराम समर्थ.